मारहाणीच्या वादातून धीरज ठाणे याच्या खुनाची सुपारी वाजवण्यासाठी आलेल्या इचलकरंजीतील जर्मनी गँगच्या मुसक्या सातारा पोलिसांनी आवळल्या. पोलिसांनी या टोळीतील इचलकरंजी व साताऱ्यातील सात जणांना अटक केली असून त्यांच्याकडून दोन पिस्तल, कोयता, जिवंत काडतुसे असा पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान माजी नगरसेवक वसंत लेवे यांचा मुलगा निलेश हा मुख्य सूत्रधार असून त्याने या टोळीला वीस लाखांची सुपारी दिली असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान अनुज चिंतामणी पाटील वयवर्ष एकवीस, दीप भास्कर मालुसरे वयवर्ष एकोणीस, क्षितिज विजय खंडाई तिघे राहणार गुरुवारपेठ सातारा, आनंद शेखर जाधव उर्फ जर्मनी वयवर्ष पंचवीस राहणार हनुमान नगर इचलकरंजी, अक्षय अशोक कुंडुंगळे वयवर्ष पंचवीस राहणार जवाहर नगर इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर, निलेश वसंत लेवे राहणार चिमनपुरा पेठ सातारा, विशाल राजेंद्र सावंत राहणार टिटवेवाडी तालुका सातारा असे अटक केलेल्या टोळीतील सदस्यांची नावे आहेत. संशयित अनुज पाटील याने पोलिसांना सांगितले की विधानसभा निवडणूक सुरू असताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निलेश लेवे व पप्पू लेवे या दोघा चुलत भावांची भांडणे झाली होती. त्यावेळी निलेशचे वडील वसंत लेवे यांना धीरज ठाणे व त्याच्या मित्रांनी मारले होते. त्याचाच राग मनात धरून निलेश लेवे यांनी संशयित अनुज पाटील याला धीरजचा गेम करण्यासाठी वीस लाखाची सुपारी दिली.
आज एक महत्त्वाच्या डिटेक्शनसाठी या ठिकाणी आपण सगळे त्या बाबतीत माहिती द्यायला आपण सगळे गोळा झालो आहे. याच्यामध्ये काल रोजी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा देवकर साहेब आणि त्यांची टीम यांना एक माहिती भेटलेली होती की सातारामध्ये दोन लोक बाहेरून आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन एका स्पेसिफिक एका व्यक्तीला मारण्यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने ती माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली होती. त्याच्यामध्ये काही गोष्टी कन्फर्म होत नव्हत्या. याच्यामध्ये आपण शोध घेत होतो ह्या लोकांचा. सुरुवातीला आपल्याला शोध घेतल्यानंतर काही लोकांच्या ठाव ठिकाणच्या बाबतीत माहिती मिळाली. त्या ठिकाणी आपण सर्च करत असताना आपल्याला काही लोक त्या एरियामध्ये वेपनसह सापडले. त्यांच्या सोबत दोन वेपन्स आपल्याला भेटले. त्यांच्याकडे चार रिकामे पुंगड्या, त्याचबरोबर पाच जिवंत काडतूस असं त्यांच्याकडे साहित्य प्राप्त झालं. सुरुवातीला हे लोक काही सांगत नव्हते. हे दोन पॅरलल वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी याच्यासाठी सांगतोय कारण नंतर हे सगळ्या गोष्टी जुडतात.
सुरुवातीला हे दरोडा घालण्याच्या उद्देशाने हे लोक फिरत होते अशी माहिती त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये समजली. समजल्यानंतर यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण इंट्रोगेशनमध्ये आम्हाला लक्षात आला की जे आम्हाला अगोदर माहिती मिळालेली होती, काही लोक सातारामध्ये आलेले होते एका स्पेसिफिक व्यक्तीला मारण्यासाठी, ती माहिती आणि ही माहिती ही जुळती आहे. त्यामुळे त्या गोष्टी जेव्हा जुळायला लागल्या त्यावेळेस आम्ही इंट्रोगेशनमध्ये अधिक जास्त खोल पद्धतीने आम्ही जायला लागलो आणि खोलमध्ये गेल्यानंतर त्याच्यात लक्षात आला की हे जे टोळी आपल्याला सापडलेली आहे, जे दरोडा करण्याच्या उद्देशाने आपल्याला सापडलेली होती, ती टोळी खरं तर त्या ठिकाणी एका स्पेसिफिक व्यक्तीला मारण्यासाठी आलेली होती. त्याच्यामध्ये अशी पार्श्वभूमी अशी आहे, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षी दोन लोकांमध्ये भांडणं झाली होती. त्याच्यामध्ये वसंत लेवे आणि त्यांचे समोरचे व्यक्ती ते पण लेवेच आहेत, पप्पू लेवे, यांच्या दोघांमध्ये भांडणं झाली होती. त्या ठिकाणी सोडवायला एक धीरज डाणे नावाचा एक व्यक्ती त्या ठिकाणी आला होता. त्या सोडवताना त्याच्याकडनं कदाचित या व्यक्तीला, वसंत लेवेला त्याला मारहाण झाली असेल किंवा लागलं असेल. याच्यामध्ये ह्या व्यक्तीने त्याच्या वडिलाला मारला असा राग त्याचा जो मुलगा आहे निलेश लेवे त्याच्या मनात होता. त्यांनी ह्या गोष्टीच्या राग मनात धरून त्यांनी हे जे लोक आहे, मी यांचं नाव सांगतो, ह्या लोकांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी आणलं. त्याच्यामध्ये अनुज चिंतामणी पाटील हा साताराचा राहणार आहे, दीप भास्कर मालुसरे हा साताराचा राहणार आहे, आनंद शेखर जाधव हा इचलकरंजी कोल्हापूरचा राहणार आहे. त्याचबरोबर अंकुश करेक्शन अक्षय अशोक गुंडुगडे हा जो आहे इचलकरंजी कोल्हापूरचा राहणार आहे. क्षितिज विजय खंडाईत हा गुरुवारपेठ साताराचा राहणार आहे. त्याचबरोबर विशाल सावंत हा जो आरोपी आहे हा साताराचा राहणार आहे. असे जे बाकीचे सगळे लोक आहेत, सहा जण आहे आणि एक अजून याच्यामध्ये आहे, सात जण आहे, यांना सगळ्यांना एकत्रित आणला, यांना पैसे दिले आणि यांना याच्यामध्ये संबंधित व्यक्तीचा वर फायरिंग करून त्याला मारण्यासाठी पैसे दिले होते. याच्यामध्ये सुरुवातीला वीस लाख रुपये देण्याची त्यांनी त्याला कबुली दिली होती. सुरुवातीला ॲडव्हान्स म्हणून त्यांनी दोन लाख रुपये त्याला दिलेले होते आणि वेपनसाठी हे सगळे पैसे दिलेले होते. याच्यामध्ये आतापर्यंत तपासमध्ये सुरुवातीला जे आरोपी सगळे अटक झालेले आहे त्याच्यामध्ये सात आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. याच्यामध्ये जो मुख्य सूत्रधार आहे तो देखील आमच्या ताब्यात आहे. एक आरोपी मात्र याच्यामध्ये अजून फरार आहे, त्याला आम्ही शोधतोय आणि तो लवकरात लवकर आमच्या ताब्यात येईल.